मंचर नगरपंचायत निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्राची आकाश थोरात यांनी आज सायंकाळी मंचर येथील काझीपुरा परिसरात प्रचार केला. काझीपुरा भागात सौ प्राची थोरात यांनी घरोघरी जाऊन नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या आणि प्रत्येक कुटुंबातील सदस्यांची आपुलकीने विचारपूस केली आणि त्यांच्या स्थानिक समस्या व अडचणी जाणून घेतल्या. युवा आणि उच्चशिक्षित उमेदवार स्वतःहून घरी येत असल्याने नागरिकांनीही त्यांच्याशी मनमोकळेपणे संवाद साधला. यावेळी सौ प्राची थोरात यांनी नागरिकांना कळकळीचे आवाहन केले. त्या म्हणाल्या, मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीत तुम्ही मला नगराध्यक्ष पदासाठी प्रचंड बहुमताने विजयी करा. मी तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहे. सौ प्राची थोरात यांच्या प्रचाराला त्यांचे सासरे संजय थोरात यांनी अनेक वर्षापासून केलेल्या विकास कामांचे मोठे पाठबळ मिळत आहे. संजय थोरात यांनी अनेक वर्षांपासून मंचर शहरात अनेक विकास कामे केली आहे. विशेष म्हणजे त्यांनी आपल्या कार्यालयातून अनेकांची वैयक्तिक कामेही मार्गी लावली असून त्यांच्या जनसंपर्काचा फायदा प्राची थोरात यांना होत आहे. त्यांच्या या आवाहनाला नागरिकांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. अनेक नागरिकांनी त्यांना आशीर्वाद देत आम्ही तुमच्या सोबत आहोत असा शब्द दिला, ज्यामुळे प्राची थोरात यांच्या विजयाच्या आशा पल्लवित झाल्या आहेत.